पार्टी
हॅलो,
आलो आलो.
अरे तुमचीच वाट बघतोय, कधीच येत आहे?
येऊ दे येऊ दे, चला.
जागा झाली काय बाईकवर?
झाली झाली.
आई आया, ती बघ ती बघ ती बघ किती खुश. Welcome welcome, स्वागत आहे तुमचं. <laughs>
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, माझे नाव ओवी भूषण पाटील. मी आले आहे आजीकडे आणि हे माझी मॅगी आणि हे माझं सगळं सामान.
समजलं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर मी आलेली आहे आजीकडे आणि आता आम्ही जाणार आहोत शेतावर.
<laughs> तर फायनली ओवी आलेली आहे. तिच्या चेहऱ्यावर आनंद बघू शकताय. प्रीत गेला होता आणायला, तर आता आली आणि आता मी जातोय थोड्या वेळात शेतावर, कारण की आपण भाजी लावली होती शेतावर. आता बहुतेक भाजी यायला सुरुवात झालेली आहे. तर पहिलेच भाजी काढायला जाणार आहोत आम्ही, ओवी आणि मी. काकडी आहे, दुध्या आलेला आहे, अजून खूप काय काय भाजी लावलेली आहे. तर आपण डायरेक्ट शेतावर गेल्यानंतरच बघू, तुम्हाला दाखवू आम्ही की आमच्या शेतावर किती भाजी आलेली आहे ते.
आ
कारण का आत्ता चालू आहे, कारण का पाऊस नाहीये. पाऊस असं तर आम्हाला शेतामध्ये उतरता नसतं आलं, तर सुकं आहे ना, म्हणून आम्ही जाऊ.
हो,
तर आणि ओवीचं स्कूल आज, सॉरी ओवीचा क्लास आहे तो लेट आहे, सात वाजता आहे ना, सात ते साडेआठ आहे.
सात वाजता ते साडेआठ.
त्याच्यामुळे आता संध्याकाळचा थोडासा वेळ आहे म्हणून ती इकडे आली. मग ती आली तर लगेच मी सुद्धा आले, है ना.
नाही, पहिले मी आले.
पहिले मला मामानी सोडली, मग मामा तुला आणायला गेला. ओके
हा, आणि आमच्या आजीने घेतलाय नवीन मोबाईल आणि बाबांनी पण घेतलाय.
ओके. <laughs> अरे बाबांनी दिला हो आजीला मोबाईल, आणि तो आता तो आता ओवीकडे आलेल तो आता ओवीकडे आलेला आहे.
हे बघा बाबांचा मोबाईल, सॉरी आजीचा मोबाईल.
गेम डाउनलोड सुरू होणार आहे थोड्या वेळामध्ये. आजीचा नवीन मोबाईल आला की सुरुवात.
हे बघ वॉलपेपर बघ कसला आहे भारी.
ओके, मस्त गणपती बाप्पाचा आहे ना वॉलपेपर, छान आहे ना.
हा
हा, प्रीत नाश्ता करतोय आणि आता आम्ही निघतो जायला. आणि हा बघा, हा आमचा इकडे मित्र येऊन आमच्या गोष्टी ऐकतोय. त्याला काहीतरी तो रोज त्याला बिस्किट काय काय हवंय, ओवी टाकलंच नाही ना म्हणून तो बघतोय.
हा, तो रोज येतो.
त्याला मॅगी हवी आहे, मॅगी.
ओवीची मॅगी बनत आहे. <laughs> आम्ही इथे बडबड करतोय पण तो शांत बसलाय. मी प्रीत त्याला टाकलं मगाशी आल्या आल्या.
मावशी हे बघ, यिप्पीची कोरियन मॅगी आहे, ती आपण खाऊची, ती आपण खाऊया नंतर.
आ स्पायसी वाली आहे. ओके, तर तिला आल्या आल्या पहिले मॅगी पाहिजे. मॅगी खाते दीदी, तर बनवते मॅगी तिच्यासाठी, मग ती खाईला आणि मग आम्ही निघू जायला. तर लवकर जायचं आहे का शेतावर. कसं संध्याकाळ आली की मोस्टली जास्त थांबत नाहीत. आई पप्पा बोलतात की संध्याकाळ नाही शेतावर करायची, सहाच्या आधी आपण घरी यायचं असं. सांगा ते साप वगैरे असल्यानंतर आपल्याला दिसून नाही येत. बिस्किट टाका त्याला, तोंडातून घेतोय. <laughs> नेहमीची सवय. अरे तुमचं होईल की नाही हो, संध्याकाळ होईल. मी उतरते, चला. हे बघ, मला नको, तुम्ही दोघंच खा.
मावशी, एक एक मावशी.
चल. नाही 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 प्रीत खात चल. प्रीत तू पण आता लहान झालास तिच्यासोबत. हिला मॅगी केली की त्याला पण लागते. काय करतो बघ.
अय, मामाने मॅगी खाल्लेली चालते, फक्त मावशीने हात लावला की रडू येतं मला. मामाची लाडकी आहे ती. काय ग मामी? मामी इकडे बघा, हसते बघ. चल आम्ही चाललो, तुम्ही राहा दोघ जण.
Bye bye.
निघतच नाही कधीपासूनचे. आले आले.
मम्मा, चला आपण तलवारबाजी करूया.
टोपी
हा तिकडे शेतावर.
जायचं आता करू.
नाही आता नाही.
नाही
हे चप्पल भारीच आहे ग ओवी. अरे तुम्हाला काय प्रीत, तो पण तिच्यासोबत बघ. अरे चल ना प्रीत, ती पण बघ. पोचू का आपण? संध्याकाळ झाली बघ.
मम्मा, मला अभ्यास करायचा आहे.
मग तू चल, तू आता जा घरी जा, अभ्यास करायला जा.
आवाज येतो
टेस्ट आहे तिला, बोला आल्यावर कर अभ्यास.
मी शांत.
काय काय काय
हे आहेत ना, पक्षी आहे तो.
पक्षी असतील मासे खायला. आणि आम्ही फायनली उतरलो शेतामध्ये आणि आम्ही तुम्हाला भाजी दाखवतो. दुध्या वगैरे लागलेला आहे. प्रीत चल पुढे.
हम्म.
छोटे छोटे असे काढायचे सुद्धा आहेत.
अरे हे तू बॅक कॅमेऱ्याने कर ग आता.
ओवी थांब, खाली बघ. ही अजिबात ओवी घाबरत नाही कशालाच. मला बा भीती वाटते कारण का मातीचा कलर पण असा काळा आहे. आता मी पुढे काय बोलू. तर चला ओवी थांब, काढू नको, थांब मी दाखवते पहिले. ब्लॉगमध्ये आपल्याला दाखवते ना कसं आहे. त्याला काय बोलतात, छोटासा आलेला आहे.
दुधी.
अजून आहेत, मोठी पण झालेली आहेत. आता पप्पा दाखवतील. हा बघा इथे लागलेला आहे.
हे बघ, हे बघ, भेटला भेटला.
कुठे भेटला? लागलाय ना.
हा बघ, मोठा झालाय.
अरे वा, केवढा मोठा झालाय, मस्त दुध्या लागलेला आहे. अजून लागला झाली भेंडी अजून आलीच नाहीत, लावलीत.
हे आपला फोटो काढ असं दुध्यासोबत.
<laughs> दुधी घेऊन फोटो काढूया आता. पण सीन खूप छान वाटते, मस्त वाटते ना.
मावशी,
बोल मावशीची मम्मी.
वेरी काकडी.
काकडी तिकडे असेल त्या साईडला.
त्या साईडला काकडी बघते रे.
तिकडे असेल, थांब, आई पप्पांनी येऊ दे, थांब. कुठं आहे?
नेली काढून.
नेली कोणीतरी काकडी.
हा काकडी नेली?
इथली नेली. हा हे बघ इथं होते, दाखवतो.
हो काय दुसरी?
नेल्या काल.
काल आपण आलो नाही ना.
काल मी बघून गेलो बाय. दुधा तरी आहे काय?
हे बघा इथे आहे.
मी काढू का?
हा तूच काढीये,
काढ, तूच काढ.
त्या मी काढतो.
तर तिलाच काढू दे.
हं? तू इथली इथली पण नेली, इथली पण नेली.
आई ये ग.
काय काय कोणतरी नेते काकड्या
हा सावकाश काढ. हा ओके.
सावखे.
हा काटे आहेत.
हा असं असं
काठी असतील तिला नीट असं गोल फिरव,
थांब थांब, ए मी सुरी देते, थांब.
सुरी दे हो इथे
गोल फिरव पाहिजे. अगं उभी काढ, काय नाही तू
नाही काटे आहेत.
काही करू नको.
इथली एक नेली.
तुटेल ती.
काट
तर मंडळी आता आपण आलेले आहोत शेतावर आणि शेत जवळ असल्यामुळे असा फायदा होतो.
हे बघ
काढतायत ते लपलेले आहेत ना, म्हणजे अशा झाडाच्या ह्याच्यामध्ये ते दिसून नाही आहेत. पप्पा काढतात एक एक, पण त्याला ना टोकं आहे तशी दीदी है ना. ही ह्याला हिला नाही आहे जास्त.
हो, ही पण काढू ना.
हम्म.
कोमल ही बघ.
आ
हा
ही काय कवळी मस्त खायला
हा
चवळी एक नंबर.
चवळी दाखव.
छान लागते.
हो
कवळी तिला दाखव ग कवळी.
हे इकडे पुढे काय बघा दिसते मला,
चवळी नाही, कवळी.
आणि आता असं झालंय माझ्या पायाजवळ, आणि मी काठी घेऊन येते.
तुझ्या पायाजवळ आहे. हं.
आणि आता असं झालंय कोणतरी शेतावर येऊन गेलेलं आहे.
नेल्या कोणी.
त्यांनी थोड्याशा थोड्या म्हणजे जास्तच घेऊन गेला का. पप्पा सकाळी आले तेव्हा सगळं होतं.
ए,
आम्ही काकड्या काढल्यात पण खूप होत्या. पप्पा सकाळी आले होते फेरी मारायला. पप्पांची सकाळ दुपार संध्याकाळ फेरी होतेच, पण मधीतल्या टायमामध्ये कोणतरी आलं आणि भाजी काढून घेऊन गेला. कारण का इकडे कसं शेतावर जास्त काय मोजक्याच टायमामध्ये आपण फेरी मारतो, तर तेवढी भाजी नाही मिळाली आम्हाला जेवढी हवी होती, पण बऱ्यापैकी आहे. असं झालं म्हणजे सतत कंटिन्यू लक्ष ठेवावं लागतं शेतावर भाजी लावली की. असं आहे का बहुतेकांनी आता इकडे ज्यांची शेत आहे त्यांनी बहुतेकांनी भाजी लावलेली आहे, पण आता कोण येणारं असेल तर माहीत नाही आपल्याला. तर असो बऱ्यापैकी भाजी काढली आणि आता छोटे छोटे दुधे लागलेले आहेत. आता मी जस्ट पहिलेच आलो आहे काढायला, म्हणून आम्ही आलो इकडे की पहिली झाडावरची भाजी खायला जरा बरं वाटतं, ताजी ताजी. आणि ही दोघं जण त्यांच्याच जगात आहेत. अरे तिला कशाला घेतलीस कडीवर?
तू माझी कट्टी आहेस ना,
मी तुझ्याशी कट्टी आहे, तू माझ्याशी बोलू नको, नको बोलू.
बोलू नको.
ए प्रीत तिला उतरव खाली, मामाची लाडकी आहे ती. अरे आता वजन लागते हो ती.
अरे हलका फुल झालंय.
हा पंचवीस किलो आता हलका फुस लागतोय तुला.
तुडूक कर ना.
बघ कसे आहेत.
चला
आम्ही आहोत तिकडे, पप्पा आहेत तिकडे, माशांना खाऊ घालतायत. आई पप्पा आई तिकडे चालले. म्हणजे आपण जायचं. दीदी सगळ्या पिशव्या गोळा करते.
हे घे पिशवी घे.
हे पिशवी दे माझ्याकडे, चला जाऊया.
चला.
हे गेले पुढे. भाजी अशी लावलेली आहे मधी मधीत. चला म्हणजे याला काय बोलतात? भृंगराज.
हम्म तेल बनवायचं.
भृंगराज बोलतात. थांब दीदी दाखव. ह्याचं तेल बनवण्यासाठी केसांसाठी. हा बघा असा आहे तो. मक्का बोलतात आमच्याकडे त्याला. मक्का ना, माका, माका बोलतात.
यस, माका माका. हा बाबा इथे इथे म्हणे फुलाचं पण.
फुल आहे, थांब एकदा झूम करून दाखवते. हे आहे माक्याचं झाड, ज्याचं तेल करायचं केसांना लावण्यासाठी, त्याला भृंगराज सुद्धा बोलतात असं मला प्रीतनी सांगितलं. तसं माका बोलतात एवढं माहिती होतं मला. दीदी काढते तेल बनवण्यासाठी.
तुला तेल बनवून दे, तुला देईन.
दीदी बनवून दे मला.
मला पण.
<laughs> माझ्या नवऱ्याला पण दे ग केसांना लावायला. दाखवलं ग झाड, सुका आहे म्हणून काय वाटत नाही चालायला, है ना. आणि आपल्या शेतामध्ये मासे सुद्धा आहेत, पप्पांनी सोडलेले, ते आता दिसणार नाही तुम्हाला, आतमध्ये शेतामध्ये आहेत. पप्पा रोज त्यांना खायला टाकायला येतात सकाळ संध्याकाळ. अजून भाताला कणसं लागलेली नाही आहेत. कणसं जी आहेत ती दसऱ्यापर्यंत लागतात, पण कसं ना ह्याला कणसं लागतील, मला या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं. आता बघू शकता अजिबात कणीस वगैरे काहीच नाही, पण जेव्हा दसरा झाला की बहुतेक कणीस आलेला असतो. आता बघू शकता एक पण कणीस नाही. नंतर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेन मी जेव्हा भाताला कणीस लागेल, म्हणजे भात लागेल त्यावेळेला. कसं ना शेती आहे, आता मस्त एकदम मजबूत झाले भात, मस्त आले, पाणी पण आहे भातामध्ये. आता मी तुम्हाला दसऱ्याच्या नंतर दाखवीन जेव्हा कणीस येईल त्यावेळेला. हा छान वाटते हिरवगार असं बघायला, आणि असे चारी बाजूने असे डोंगर आहेत, मस्त वाटते. चला आता आपण शेतावर काकडी खाऊया, ताजी ताजी. आईनी सुरी वगैरे आणलेली आहे, तर काकडी खाऊया. झालं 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 का? भेंडीचं पान घेतलंय त्यांनी वाजवायला. आधी लहानपणी आम्ही असे करायचो वाजवण्यासाठी. इकडे चालू आहे आमचा अभ्यास आणि आजी आता काकडी कापते आणि मीठ मसाला घेतलेला आहे.
शाळेत
प्रीत करतोय काम, दीदी आहे, ओवी खाते बदाम.
मी खाते बदाम.
अभ्यास करा, पेपर आहे आज,
हा,
तरीच लवकर आठवण आली.
टेस्ट आहे.
टेस्ट आहे. तर या आपण काकडी खाऊया. आईने मस्त मीठ मसाला केलेला आहे. असं आवडतं का तुम्हाला खायला? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असं मस्त लागतं. प्रीत खातोस का?
येस, हा हा thank you.
सॉरी, <laughs> हे मी घेते. ओवी खा ना, छान लागते.
बदाम खाते.
अच्छा ठीक आहे, बदाम खा, आम्ही खातो काकडी.